अनेकदा ढोबळी मिरची म्हटलं की घरातले नाक मुरडत असतात, त्यांना ढोबळी मिरची फार आवडत नाही. पण या पद्धतीने जर मसाला ढोबळी मिरची बनवली तर अगदी न आवडणारे सुद्धा बोटं चाटून चाटून खातील, इतकी ती जबरदस्त होते. तर आज आपण ढोबळी मिरचीसाठी खास मसाला कसा बनवायचा ही रेसिपी यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. मी ज्या पद्धतीने ढोबळी मिरची बनवते अगदी त्याच पद्धतीने इथे बनवून दाखवणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे पटकन वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर इथे ढोबळी मिरची बनवण्यासाठी मी इथे ढोबळी मिरची घेतलेली आहे. पाण्यात घालून स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ना मध्ये असं काप देऊन आपल्याला ढोबळी मिरचीमधले ज्या बी असतात त्या बी पूर्ण काढून घ्यायचं. कधी कधी काय होतं, ढोबळी मिरचीची बी आपण तशीच ठेवल्यामुळे सुद्धा आपल्याला सुद्धा ढोबळी मिरची खावाशी वाटत नाही, त्यामुळे बी पूर्ण काढून घ्यायची आणि परत एकदा इथे धुवून घ्यायची. आता इथे मसाला बनवताना आपण मसाला वाटताना कांदा टोमॅटोचा अजिबात वापर करणार नाही. तर एक चमचे धने, एक चमचे पांढरा तीळ, एक चमचा खसखस आणि जिरी घेतलेली. खोबरं मी इथे किसून घेतलेले, आलं लसूण, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला इथे लागणार आहे. मसाला आपल्याला इथे कोरडा जो आपण धने जिरे घेतलेले, पांढरे तीळ घेतलेले आणि खसखस हे प्रत्येकी एक एक चमचा घेतलेला, जो पोहे खायचा मोठा चमचा असतो तो चमचा भरून घ्यायचा आणि हा मसाला आपल्याला इथे चांगला भाजून घ्यायचा. त्यानंतर ना इथे मी खोबरं असं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला आणि मग आपल्याला हे भाजून घ्यायचं, म्हणजे ते पटकन इथे बारीक होतं, कारण मसाला वाटताना आपण पाण्याचा वापर अजिबात यामध्ये करणार नाही आहे. खोबरं आपलं लालसर भाजून झालं की आपल्याला ते थंड करायला ठेवायचं. सगळ्यात पहिलं धने, बडीशेप, जिरे यांचं आपल्याला पावडर बनवून घ्यायची. इथे पावडर बनवून घेतली की त्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस, आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आणि हा मसाला आपल्याला इथे कोरडाच बारीक असा वाटून घ्यायचा. खोबरं आपण पहिलंच बारीक केल्यामुळे ते पटकन बारीक होतं. त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट मी पहिलाच इथे बनवून घेतलेला आहे. गवळे गवळे शेंगदाणे भाजून वरची साल काढून मिक्सरला याचा कूट करून घेतलेला आहे. तर इथे झाला आपला मसाला बनवून तयार. त्यानंतर कढईमध्ये एक पळीभर आपल्याला तेल घालायचं. आता आपण ढोबळीचा मसाला बनवत असल्यामुळे तेल थोडंसं मी जास्त वापरलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी मी इथे दोन्ही एकत्र घातलेले, ते थोडेसे तडतडले की बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा हलकासा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर ना त्यामध्ये एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. शक्यतो टोमॅटो आपल्याला जितका बारीक चिरता येईल तितका बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो तेलामध्ये पटकन शिजला जातो. तर 2-3 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरती टोमॅटो इथे शिजून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे हिंग घालायचा, हळद, लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला घालायचा आहे जो आपण घरगुती जो मसाला केला तो मसाला यामध्ये घालून धने पावडर आपल्याला यामध्ये घालायची. आणि त्यानंतरनं आपल्याला जे आपण वाटण करून घेतलेले कोरडं ते वाटण आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं. व्यवस्थित पाण्यामध्ये आपल्याला हा मसाला हलवून घ्यायचा या पद्धतीने. आणि त्यानंतरनं आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, जी आपण ढोबळी ठेवलेली असते ती ढोबळी आपल्याला यामध्ये ठेवायची. पण त्या अगोदर आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं. ढोबळी आपण मसाल्यामध्ये घालताना पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आणि त्यानंतरनं आपल्याला इथे ढोबळी मसाल्यामध्ये हलवून घ्यायची. आणि पाणी न घालताच पहिलं आपल्याला अगदीच 4-5 मिनटं बारीक गॅसवरती मसाला आपल्याला इथे चांगला तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचा, म्हणजे चांगला परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा मसाला परतला गेलेला आहे आणि ह्याच वाफेमध्ये ना आपली ढोबळीसुद्धा अर्धी शिजली जाते. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा मसाला कलर आलेला आहे. यानंतर ना आपल्याला यामध्ये आता मी पळीने मोजून पाणी घालते, तर 2 आणि 3, 3 पळ्या मी इथे पाणी घातलेले आहे. साधारणतः 3 किंवा 4 पळ्या तुम्ही इथे हे पाणी घालून घेऊ शकता, कारण आपल्याला जास्त पातळ मसाला बनवायचा नाही. आणि झाकण ठेवून साधारणतः 10 मिनटं आपल्याला वाफेवरती मसाला आणि ढोबळी इथे शिजून घ्यायची. आता ढोबळी इथे शिजली गेलेली आहे, कारण तिचा कलरसुद्धा थोडासा बदलला गेलेला आहे. मसाल्याला कलर खूप छान आलेला आहे आणि अगदी तरीसारखा दिसतो. तर अगदीच या पद्धतीने मसाला बनवून जर तुम्ही ती ढोबळीची भाजी बनवली तर अगदी न खाणारेसुद्धा बोटं चाटून चाटून खातील आणि कशी बनवली हे तुम्हाला विचारतील, इतकी छान आणि जबरदस्त होते. तर ही ढोबळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपल्या रेसिपीसाठी लाईक करा.